नमस्कार, मी कविता. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीची आणि जेवणाची चव वाढवणारी येळणाची आमटी. येळणाच्या आमटीलाच कटाची आमटी असेही म्हणतात. आमच्या सांगली जिल्ह्यात जास्त येळणाची आमटीच असे म्हणतात. ही आमटी साधी असून सुद्धा खूप चवदार लागते. चला तर मग सुरुवात करूया. याआधी चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी एक वाटी हरभऱ्याची डाळ शिजवून मी येळण काढून घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन कांद्याला अशा प्रकारे कट मारून घ्यायचे आहेत आणि हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. यामुळे आता आमटीसाठी वाटण आपण तयार करून घेऊया. एक चमचा जिरे, ओले खोबरे, या ठिकाणी तुम्ही सुके खोबरेही वापरू शकता. आठ दहा लसूण पाकळ्या, आठ दहा कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर. आता आपल्याला हे पाणी न घालता वाटण करायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे वाटण करायचं आहे. तर आता या ठिकाणी मी दोन चमचे तेल चांगले गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता वाटण केलेला मसाला आपल्याला त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट चांगले परतल्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट घालून चांगले परतायचं आहे आणि थोडं पाणी घालून आपल्याला ते मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता एक ते दोन मिनिटं झाकण लावून तेल सुटूपर्यंत आपल्याला हे मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता मसाला आपला चांगला शिजलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण येळणाचं पाणी घालून चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जो आपण भाजलेला कांदा होता तो आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. त्याच्यावरची काळी जी साल आहे ते सर्व काढून आपल्याला असं मोठे क मोठे मोठे कट करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता ते आपल्याला सर्व आमटीमध्ये टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आता आपल्याला एक सात ते आठ मिनिट आपल्याला आमटी ही मस्तपैकी उकळू द्यायची आहे. तर आमटीला मस्तपणा घटसरपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आमटीचा वास तर खूप छान येत आहे.
बघू शकता. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर तयार आहे आता आपली ही खमंग येळणाची आमटी. जर तुम्हाला ही हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.